Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर शहरासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील. नगरविकास विभागाच्या खात्यातून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद या योजनेअंतर्गत अहमदनगर महानगरपालिकाकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. अहमदनगर महानगरपालिका क्षेत्राचा विकास आता अधिक जलद गतीने होणार आहे, कारण शासनाकडून नागरी मूलभूत सेवा सुविधांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच महापालिकेला वर्ग केला जाणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.